News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
जीएसटी कपातीमुळे दुग्धजन्य पदार्थ स्वस्त, अहिल्यानगरात चर्चेचा विषय. दूध, तूप, लोणीवर करसूट – अहिल्यानगर पत्रकार परिषदेत उघड. केंद्र सरकारच्या ऐतिहासिक निर्णयामुळे शेतकरी, सहकारी संस्था आणि ग्रामीण उद्योगांना मोठा दिलासा मिळाला आहे. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश प्रसिद्धी माध्यम विभागाचे प्रवक्ता लक्ष्मण सावजी यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. जीएसटीमध्ये मोठी कपात जाहीर करण्यात आली असून दूध, पनीर, लोणी, तूप यासारख्या दुग्धजन्य पदार्थांवर कर कमी करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकरी आणि ग्राहक दोघांनाही थेट फायदा होणार आहे. महिलांच्या नेतृत्वाखाली ग्रामीण उद्योगांना बळकटी मिळेल आणि सहकारी संस्थांचे उत्पन्न वाढेल. शेती क्षेत्रासाठी ट्रॅक्टर, टायर, ट्यूब, खत व जैविक कीटकनाशके यावरील कर कपातीमुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होऊन शाश्वत शेतीला चालना मिळणार आहे. ग्रामीण भागात अन्न सुरक्षा आणि दुग्ध प्रक्रिया उद्योगांना मोठं प्रोत्साहन मिळेल. तसेच ट्रक व डिलिव्हरी व्हॅनसारख्या वाहनांवरही जीएसटी 28 टक्क्यावरून 18% करण्यात आला असून मालवाहतुकीचा खर्च कमी होणार आहे. यामुळे कृषी मालाची वाहतूक स्वस्त होऊन शेतकऱ्यांना थेट फायदा मिळणार असल्याचे सावजी यांनी सांगितले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर.
याचा शेतीसाठी कशा पद्धतीने हा जीएसटी कर प्रणाली लागू होणार आहे आणि कसा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे?
आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींनी 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यामध्ये लाल किल्ल्यावरून जे भाषणामध्ये आपल्या सगळ्यांशी संवाद साधला होता, त्याच्यामध्ये कर प्रणालीमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रयत्न आपण करतो आहोत आणि ते लवकरच आपल्याला दिसेल असं सांगितलं होतं. त्यानुसार 15 ऑगस्टला भाषणामध्ये बोलल्यानंतर ताबडतोब 3 तारखेला जीएसटी परिषदेची बैठक आपल्या देशाच्या अर्थमंत्री या जीएसटी परिषद अध्यक्षा निर्मलाताई सीतारामन आणि सगळे केंद्र आणि राज्यातले अर्थविषयक असलेले सगळे सन्माननीय पदाधिकारी या सगळ्यांची जी जीएसटी परिषद आहे त्यांची ताबडतोब 3 सप्टेंबरला बैठक झाली आणि 3 सप्टेंबरच्या बैठकीमध्ये जे जीएसटी कर प्रणालीमध्ये सुसूत्रता आणण्याकरता जे आमूलाग्र बदल केलेले आहेत, 28% जीएसटी 18% आणलेला आहे, 18% जीएसटी 12, 12% 5%, काही ठिकाणी तर वैद्यकीय सेवांमध्ये करमुक्त अशी सेवा निर्मिती अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं शेतीविषयक उत्पादनामध्ये जे सांगितलेलं आहे की रसायनाच्या बाबतीमध्ये असेल, त्याच्या अवजारांच्या बाबतीमध्ये असेल, त्याच्यावरचा जीएसटी कर कमी केल्यामुळे शेतीच्या याच्यामध्ये ज्या सहकारी संस्था आहेत, ज्या एफपीओ आहेत किंवा शेतकरी वर्ग आहे, या सगळ्यांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि शेती मालालाच फरक पडल्यामुळे आपोआपच त्याच्यावर निर्धारित जे इतर उत्पादन आहेत त्याच्या जोडीला जे गोवंशाची दुधाचा विषय आहे, तर दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा जो कर प्रणालीमध्ये जीएसटी कमी झालाय, देशातल्या जवळपास 10 कोटीपेक्षा जास्त दूध उत्पादकांना याचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे दुधापासून निर्मिले जाणारे जे पदार्थ आहेत त्या मग उदाहरणार्थ पनीर असतील, चीज असेल, वेगवेगळे विषय असतील, त्याच्यावरचा कर कमी होणार आहे. त्याच्यामुळे उत्पादन वाढीवरती परिणाम त्याचा होईल, त्याच्या मागणीवरती परिणाम होईल आणि स्पर्धा वाढेल आणि एक चांगलं हेल्दी असं वातावरण सगळ्या याच्यामध्ये होईल. लोकांच्यासाठी ज्या ज्या म्हणून गरजा काही कमी भागत असतील त्यावेळेला जास्त होतात, आता पैशांची बचत होऊन त्याच्यामध्ये काही आणखीन गरजा त्याच्यामध्ये भागणार आहेत. शेतीच्या विषयामध्ये आमूलाग्र असे बदल त्या ठिकाणी सांगितले की जे अवजारं लागत असतील, पूर्वी ट्रॅक्टर लागायचा, ट्रॅक्टरला 28% जीएसटी होता, तो आता 18% पर्यंत येऊन जाईल. त्याच्यामुळे जे असे अनेक विषय होतील ते सगळ्यांना पूरक ठरणार आहेत. एक मोठा असा क्रांतिकारी बदल म्हणजे खरं तर जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आर्थिक समस्या असताना कोरोना काळाचा मुकाबला करून भारत आता आपण तिसरी महासत्ता होण्याच्या दिशेने जाताना, तिसरी आर्थिक सत्ता जगाची होण्यासाठी प्रयत्न करत असताना, आत्मनिर्भर भारत होत असताना या सगळ्या वातावरणाचा, या सगळ्या परिस्थितीचा आपल्याला उपयोग होणार आहे. एका बाजूला देशाच्या आजूबाजूचे सगळे शेजारी देश आहेत, मग ते लंका असेल, बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, परवाचा नेपाळ असेल, ह्या सगळ्यामध्ये अशांतता आणि वेगवेगळं वातावरण असताना आपण भारतामध्ये समाज जीवन आणि भारतातलं अर्थकारण, भारतातलं सगळा एकंदरीत व्यावहारिक बाजू, भारतातली कर प्रणाली ही एका चांगल्या ठिकाणी आणण्यासाठी आपण यशस्वी होतोय. आणि त्यामुळे आपण भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी काळामध्ये जो एक संकल्पित झालेलो आहे की आम्हाला भारताच्या स्वातंत्र्याच्या शताब्दीला आत्मनिर्भर आणि विकसित भारत करायचा आहे, तर तो फक्त राजकीय स्तरावरती किंवा देशाच्या स्तरावरती, तो प्रत्येक माणसाच्या घरात विकसित आणि आत्मनिर्भरतेची बीजारोपण या निमित्तानं होणार.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.